बाबासोबत कधी कुठे गेलं ना बाबाची कामच होत नाहीत बाबा. तर मंडळी, आज आलो होतो आम्ही बाहेर. बाहेर आलो आणि छोटू डॉनकडे नाही गेलो असं तर होणारच नाही ना. आपल्या रानातली ताजी ताजी बोरं पण द्यायची होती छोटू डॉनला. आणि छोटू डॉन तर बाहेरचं दूध काय पित नाही, म्हणून आपल्या घरचंच दूध त्याला रोज द्यावं लागतं. छोटू डॉनसोबत तर भरपूर गप्पा गोष्टी केल्या बाबा. मला नको बोर म्हणलं तरी छोटू डॉननं काय शेवटपर्यंत मला बोर चारायचा हट्ट काय सोडला नाही. छोटू डॉनला सगळ्यात जास्त धिंगाणा घालायला आवडतो बरं का. छोटू डॉनला तर बाय बाय केलं आणि मी आले होते मार्टमध्ये. एवढ्या थंडीत तर शॉपिंग करायला पाहिजेच ना, त्यामुळेच. उठा उठा थंडी आली आणि vaseline घ्यायची वेळ झाली म्हणल्यासारखं हे काम झालंय. थंडी आली होती म्हणूनच मी खास मार्टमध्ये आले होते बरं का, कारण की vaseline, Boroline आणि बरंच काही घ्यायचं होतं. तुम्ही पण केली का नाही vaseline खरेदी, मला कमेंट करून नक्की सांगा. नसेल केली तर मी वरती प्रोडक्ट तर टॅग करणारच आहे. आणि ॲलोवेरा जेल पण घेतलं बरं का. तसं तर मी हे सगळं घेऊन ठेवत असते बरं का, पण मला लावायचं ते लक्षातच राहत नाही. भैयाने तर सांगितलं होतं मला जिम जॅमची बिस्किट आणि त्यासाठीच हे घेतली होती. आणि पार्लेची तर बिस्किट आपल्या आजीबाईंना लागतात बरं का, ते जर त्यावेळेस घ्यावीच लागतात. आणि मला तर ट्वेंटी ट्वेंटी आवडते आणि आईसाहेब तर काय असतील ते खातात, त्यांचं काय तसं नसतं. तसं तर आईसाहेबांना मारीगोल्ड आवडतं बरं का. बिस्किटांची तर खरेदी झाली होती. माझा बाजार घेऊन होत आला तरी बाबा काय अजून आले नव्हते, त्यांचं काम आहे म्हणून ते गेले होते मला इथंच सोडून. हे पॉपकॉर्नचं कुरकुरं तर आमच्या सगळ्यांना जास्त आवडतं बरं का. तुम्हाला आवडतंय का कमेंट करून नक्की सांगा. असं वाटत होतं आहे ते तेवढी सगळीच घ्यावी, कारण की घरी गेल्यावर ह्यातलं एक पण राहणार नाही, ते तर माहितीच होतं. बसण्यासाठी हे बसकर घेतलं होतं बरं का. एवढा बाजार घेऊन तर लय कंटाळा आला होता बाबा. एकटीने एवढा बाजार केला म्हणल्यावर कौतुक तर झालंच पाहिजे ना. काउंटरला दिला आता बिल करण्यासाठी आणि मी आपलं बसले होते बाबाची वाट बघत, तोपर्यंत बाबा पण आले. आई साहेबांनी सांगितलं होतं तेवढं तर सगळं घेऊन झालं होतं, पण राहिलं होतं आता माळवं. आता माळवं तर बाबा घेतील म्हणलं, तोपर्यंत त्यांचा मित्र आला, त्यांनी चालू केला गप्पा. आणि काय हे पण मलाच घ्यावं लागलं. तुमची पण अजून vaseline खरेदी झाली नसेल तर मी राईट साईडला प्रोडक्ट टॅग करते, लवकरात लवकर जाऊन खरेदी करा, कारण की थंडी तर अजून भरपूर सुटणार आहे. तर चला आता मी जाते घरी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.